नमस्कार सर्वांना. आज आपण विशेष करून चर्चा करणार आहोत म्हणजे कर्म आणि प्रारब्ध यांचा संबंध नेमका काय आहे. तर कर्म हे आपल्या विचार, शब्द आणि कृतीद्वारे निर्माण होते. आपले जे विचार आहेत, आपल्या बुद्धीत जे विचार चाललेले आहेत आणि कृतीद्वारे, शब्द, कृती आणि आपले बुद्धीतले विचार याद्वारे कर्म कर्माची निर्मिती होते. आपल्या प्रत्येक कृतीचे परिणाम दि दिसत असतात, जे या जन्मात किंवा पुढील जन्मामध्ये त्या आपल्या प्रत्येक कृतीचे परिणाम दिसतातच. प्रारब्ध हे आपल्या पूर्वजन्मातील फळ असते, जे आपल्याला अनिवार्यपणे येते. आता पूर्वजन्मी आपल्या हातून काय घडले हे माहीत नसतं, पण तरी आपल्याला आता काही भोग आलेत किंवा आपण लहानपणी एखाद्या गरीब घराण्यात जन्म घेतो तर आपल्याला वाटतं त्याचा जन्म मात्र श्रीमंत घराण्यात झाला, पण माझा जन्म मात्र गरीब घराण्यात झाला, हे असं का आहे? तर पूर्वसंचित मागच्या जन्मातील काही कर्मामुळे आपल्याला आपला तो कुठल्या घरात जन्म व्हायचा हे ठरलेलं ठरलं जातं. तर समजा असं की पूर्वजन्मातील फळ आहे जे आपल्यावर अनिवार्यपणे येत असते, बदलणे कठीण असते, पण त्याचे कसे प्रतिसाद आपण समजा ते आलं, आपण काय म्हणायचं? अशा वेळेस आपण म्हणू शकतो की हां ठीक आहे, जे असेल ते असेल, ईश्वराच्या इच्छेने घडले असेल, पण आत्ता मी माझे चांगले विचार आणि चांगलं कर्म मी करू शकतो, तेव्हा देव आपल्याला मला सहजच देव माझ्या पाठीशी उभा राहील. जरी माझे पूर्वसंचित प्रारब्ध चांगले नसेल किंवा मागच्या जन्मात माझ्या हातून काही चुका घडलेल्या असतील, तरी पण त्याच्या विरोधात न जाता मी निमूटपणे चालत राहतो आणि मी सत्कर्म करत राहतो, म्हणजे परमेश्वर माझ्या पाठीशीच आहे, उभा असेल अशी धारणा धरून मी चांगले कर्म करत राहिलो तर माझे भविष्यात घडणारे माझे जे प्रारब्ध आहे ते चांगलेच असणार आहे, शंभर टक्के चांगलेच असणार आहे. त्यामुळे कर्म जसे कर्म करतो तसे प्रारब्ध निर्माण होते. पूर्वसंचित प्रारब्ध हे म्हटले जाते की गेल्या जन्मात किंवा गेल्या जन्मात आपल्या हातून काय घडलेले आहे त्यानुसार आपले सुरुवातीचे प्रारब्ध म्हणजे लहानपणी, त्याच्यानंतर कुमारवयात वगैरे आपले प्रारब्ध घडते. पण त्यानंतर जशी जशी आपली बुद्धी डेव्हलप होते आणि आपल्याला कळू लागतं की चांगलं काय, वाईट काय, नामस्मरण काय, भगवंत काय, भक्ती काय आहे, तर त्याच्या पावलांनी आपण जर पुढे पुढे जात राहिलो विचार करून जर चांगलं काय वाईट काय विचार करून सत्कर्म करत राहिलो तर त्यानंतर भविष्यात येणारे जे आपले प्रारब्ध आहे ते चांगलेच असणार आहे, सुखकारक असणार आहे. कर्म आणि प्रारब्ध यांचा परस्पर संबंध अत्यंत खोल आहे. प्रारब्ध हे आपल्या कर्मावरच ठरले जाते. आत्ता जर आपण चांगले कर्म करू तर दहा तेच दहा वर्षांनी ते ते चांगल्या कर्माचे फळ आपल्याला प्रारब्ध बनून आपल्या समोर येते. म्हणजेच काय, यांचा कर्म आणि प्रारब्ध यांचा संबंध अतिशय गुंतागुंतीचा आणि अतिशय खोल आहे. म्हणजे प्रत्येक कर्माची फळ हे पुढं कालांतराने प्रारब्ध प्रारब्ध बनून आपल्या समोर येते. आपण जे काही करतो त्याद्वारे आपले प्रारब्ध आपण बदलू शकतो. म्हणजे आपण चांगले कर्म सतत करत राहिलो तर आपण भविष्यामध्ये आपले प्रारब्ध आपण करू शकतो. समजा आपण एखाद्याला मदत केली, एखादे सत्कर्म केले, अन्नदान केले, कुणाला हेल्प केली किंवा खूप परिश्रम घेतले, खूप अभ्यास केला आणि एखादी चांगलं शिक्षण घेतलं खूप कष्ट करून, तर भविष्यात आपले प्रारब्ध चांगले बनते. म्हणजेच काय, चांगल्या कर्माने चांगले प्रारब्ध आपल्या वाट्याला येते. समजा पूर्व संचित किंवा मागील जन्मातील दूषित कर्मामुळे आपल्याला काही भोग वाट्याला आले असतील तर ते भोगताना आपण देवाला दोष न देता आपण आपल्या मनाची समजूत घातली पाहिजे की अजूनही काही वेळ गेलेली नाही, तर आपण चांगले कर्म करून आपले प्रारब्ध आपण बदलू शकतो. भविष्यात का होईना आपले भविष्य आपण चांगले घडवू शकतो. ईश्वराची धारणा, ईश्वराची भक्ती, ईश्वराची श्रद्धा आणि संपूर्ण सृष्टीचा मालक चालक जो आहे त्याच्यावर श्रद्धा ठेवून आपण चालत राहिलो आणि सत्कर्म केले तर भविष्यात आपले कोणीही वाईट करू शकणार नाही. कारण परमेश्वर हा कुणाचाही शत्रू नाही आहे. तुम्हीच तुमच्या केलेले कर्माची फळे भोगत असतात. चांगले कर्म केले तर चांगले फळ भोगता, वाईट कर्म घडले तर वाईट वाईट भोग वाट्याला येतात. आणि सद्य वर्तमानात समजा सद्य वर्तमानात आपल्या हातून चुकीचे काही कर्म घडणार असेल तर सावधानता आपण बाळगली पाहिजे. प्रत्येक ठिकाणी सारासार विचार करून कर्म केले पाहिजे. कोणाचे नुकसान होईल, आपल्या हातून कोणाचे नुकसान होईल असे आपण वागू नये किंवा कोणाचे कोणाशी ईर्ष्या, मत्सर, राग, द्वेष आपण करू नये. एखाद्याला संकटकाळी जरूर हेल्प करावी. म्हणजे सतत काही ना काही आपल्या सत्कर्माची बँक ही आपण भरत राहिली पाहिजे. म्हणजे भविष्याची आपल्याला काळजी करण्याची कारणच उरत नाही. कारण जर आपल्याला आपली प्रत्येक कृती कृती ही ईश्वराला आवडण्यासारखी असेल तर आपल्या आपले भविष्य हे सुखकारक असणार आहे, शंभर टक्के सुखकारक असणार आहे. तर या उलट सद्यस्थितीत आपले चांगले कर्म असतील तर ते कालांतराने भविष्यात आपले प्रारब्ध बनून स समोर येते, चांगले प्रारब्ध बनून स समोर येते. आपण एखाद्याचे म्हणतो की काय नशीबवान आहे हा, एखा आपण आपल्याला एखादा दिसतो समोर.